नमस्कार पंढरीचा परिवार यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणासाठी जो मराठा पेटून उठला आहे महाराष्ट्रातून आणि आपला बऱ्याच अंशी मराठा बांधव मुंबईत जाऊन थांबला आहे जारांगी पाटलाचं उपोषण आजचा पाचवा दिवस आहे पाटलांची प्रकृती बिघडायला राहिली आहे पण पंढरपुरामध्ये मराठा सेवा संघाचे जिल्हा अध्यक्ष मराठा सेवा संघाचे जिल्हा पदसंस्थेचे माझी अध्यक्ष व पाटबंधारे खात्यामध्ये कार्यकारी अभियंता म्हणून यांनी काम केलं असे मराठा समाजासाठी ज्यांनी आपल्या आयुष्यातील चळवळीचा बराचसा भाग खर्च केला आयुष्याचा खर्च केला आणि त्यामध्ये आजच्या परिस्थितीचा आणि त्यांच्या कामाचा आणि आपल्या मराठा आरक्षणाचा काय इतिहास होईल किंवा इथनं पुढचा काय रिझल्ट लागेल याबाबत आपण त्यांचं छोटं मत जाणून घेऊ आणि आपण मुलाखतीला सुरुवात करू नमस्कार नमस्कार आज आम्ही तुमच्याकडं जे आलो आहोत आज जनांगी पाटील उपोषणला बसलेत सरकार आरक्षण द्यायला तयार नाही पाटलांची प्रकृती चिंताजनक व्हायला लागली आहे काय वाटतं तुम्हाला म्हणजे याबद्दल सरकारला जर द्यायचंच असतं हो। जर आरक्षण मराठ्यांना आतापर्यंत तर म्हणजे जे बसतंय तुमचं गॅजेटेड जे आहे हैदराबाद गॅजेट असू दे सातारा गॅजेट असू दे बॉम्बे गॅजेट आहे एकोणीसशे एकवीसपासून हैदरा बॉम्बे हायकोर्टाचे पण निकाल आहेत की मराठा आणि कुणबी एक आहेत आणि तुमच्या उतार्यावर आहे सगळीकडे कुणबी आणि मराठा एक आहे सगळं दिलं असतं मग तुम्हाला द्यायला काय अवघड आहे तुम्ही हे बाकीचं मांडायची गरजच नाही आहे की तुम्हाला मराठ्यांना सहज कुणबीमध्ये घेऊन तुम्हाला आरक्षण देता येतं आहे हे इलिजिबल आहे म्हणजे नॉट इलिजिबल असं जे सरकार बनतं आहे ना आम्ही दहा टक्के दिले, आमा, दिले ना आम्ही त्या दुसऱ्याचं काढून देतो आहे आम्हाला आम्हाला काढून त्याच्या वगैरे विषयच नाही ते आम्ही बसूच शकतोय त्यात आमचंच तुम्ही कोणाला तर दिलंय तर आमच्या भावाला समजा आजचे तीस वर्ष त्याला जमीन खायला दिली त्यातलं पुन्हा आमची आम्हाला ते ना आमची पोरं आली ती ना आता कसायला ती जमिनीचं आम्ही एवढंच मागतोय की माझी पोरं आली माझ्या पोराला दे पण तुमची द्यायची इच्छा नाही अजिबात की नाही आता मी एवढे वर्ष खातोय माझं नाव बी लागलं आहे मी देतच नाही तुला अशा पद्धतीनं सारखे लोक असं बोलत आहेत की किंवा एवढे असू दे कुणी असू दे की आपल्यात आणि आपली संस्कृती आहे की आपल्या ता ताटातला ता आले तर ता आपण देतो वाढायला म्हणजे आपण काय म्हणतो बाबा आपण थोडा माल देऊ काय तर देऊ बाबाजी पोरू पाहिलं त्यांना द्यायला पाहिजे ही द्यायची इच्छा नाही संस्कृतीच्या नावाखाली तुम्हाला शिकवायचं नाही आणि सगळा गोल गावा हा जो प्रकार आहे तो बरोबर नाही आणि आत्ता जे पेशवाई सरकार आले त्यांची मराठ्याबद्दल अतिशय घणा वागणूक आहे द्यायचंच नाही मराठ्यांना काही हे भूमिकेतलं हे सरकार आहे आणि तुमच्या अंगावर मराठीचे मराठीच सोडायचे आहेत तुम्हाला त्यांना काहीच करायची गरज आहे तुम्हाला वाटतं मराठी अंगावर येत आहेत आम्हाला वाटतं राणे बोलतील अमके बोलतील तर कोण बोलतं आहे किंवा वानखेडेबाई बोलतील त्यांचा काय संबंध आहे त्यांना पैसे देऊन जर बोलायला दिलं असेल तर मराठी आमचे चार आहेत चार बुट चाटू असणार आहेत प्रत्येक समाजामध्ये असतात ते बोलणार आहेत आणि त्या बोलण्यावर जाऊन जर समाजानं मत करायचं असेल तर आमचा काय उपयोग आहे ना म्हणजे आम्ही आम्ही ह्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं शाहूंचं घ्यायचं फुलेचं घ्यायचं आंबेडकरांचं घ्यायचं यांचा वारसा चालवायचा चाल म्हणायचं आणि करताना मात्र पेशवाईच्या ह्याचा जर विचार ऐकणार असतात तर तुमचा विकासच होणार नाही आहे मराठ्यांना हे लोक मातीत घालतील म्हणजे फक्त मराठा आमचं ओबीसी डी एन ए ओबीसीए म्हणायचं आणि त्यांना द्यायचं आणि बाकीच्यांना ना द्यायचं मराठी काय वाईट आहेत का मराठ्यांनी सगळंच केलं आहे त्यांच्या आजपर्यंत मराठ्यांनीच केलं आहे ज्या लढाई असतील आत्तापर्यंत सगळं असेल हा जे टिकवायचा देश केला असेल हे मराठ्यांनी केलं मराठी इन्फिंट्री आहे का तिथं मारवाडी एन्फेंट्री आहे जेन इन्फेंट्री आहे का भट एन एन्फेंट्री आहे तिथं मिलिटीमध्ये मराठा आहे महारा पिंटरी आहे हे लढतायत तिथं आणि मग हे तुम्ही काहीच करत नाही तिथं फक्त तुम्ही मलिदा खायला सगळे बसलेले आहे देवळं तुमच्या ताब्यात हे सगळं तुमच्या ताब्यात आहे तुम्ही ता ता यांना काय मागतायत फक्त ओबीसीत नोकरीच मागतायत आरक्षण नोकरीत पूर्वी मिळत बी होतं आपल्याला हे याच्या अगोदर ए डब्ल्यू एस खाली वगैरे तेही बंद झाले आता सगळीच घुसली त्यात ए कारण तेही मिळत नाही आपल्याला म्हणून आपल्याला आरक्षण द्यायला पाहिजे पण आता आरक्षण बसतं आहे हे सगळं माहीत आहे सगळ्यांना पण तुम्हाला द्यायचंच नाही जर ही भूमिका असेल तर फडणी साहेबात देणार नाही तुम्हाला नादाल लावतील काहीतरी करतील कोर्टात सांगतील म महाविकास आघाडीनं सांग हे केलं म्हणतील समरस्थ करून तुम्हाला काहीही सांगतील आणि तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवायचं काही कारणच नाही मराठीने आत्ता जरंगे पाटलांनी जर समजा उद्या ते म्हटली माझी आस मी तर जाईन किंवा गुलाल तर जाईन हेनी नाही दिलं ते गेले काय मिळणार समाजाला काहीच मिळणार भांडणार पुन्हा तुम्हाला असा नेता मिळणार नाही त्यासाठी जरांगे पाटलांना जाऊ नये नाही झालं तरी माघारी घ्यावं जरांगीपाटल्यांनी सरळ सरळ आता काय तुम्हाला काय वाटतंय ते करा तिथं निदान पाणी पिऊन बसलं तर मग चालेल पाणी पिऊ दे आणि पाणी खाऊन बसूया उपोषणाला साखळी उपोषण करूया समाजाला गरज आहे समाजाला गरज आहे जरांगे पटलांची खूप मोठी गरज आहे असा तुम्हाला माणूस भेटणार नाही म्हणजे इतका निस्वार्थी माणूस कोण जीव द्यायला तयार आहे समाजासाठी कोणच नाही आपण कोणीच करत नाही तिथं मग समाजाची इतकी वाईट परिस्थिती दोन दिवस झालीही नसती तिथं ठेवली नसती आणि मग कुठलं तर काहीतरी निमित्त काढायचं तुमची नाचली कुठलं सदावरती ना लाईक माणसं ठेवायची त्यांनी काहीतरी म्हणायचं आपल्या समाजाला ते मान्य नाही ना मराठा समाज सहीच नाही तो सगळ्याला जीव घालणार आहे आंबेडकरांचं वाक्य आहे जोपर्यंत या महाराष्ट्रामध्ये मराठी आहे तो कुठलाही बहुजन उपाशी मारणार नाही म्हणजे मराठेच सगळ्याला जगवणारी ताकद आहे ह्या समाजामध्ये आणि तोच समाज वंचित ठेवायचं चाललंय ह्याचं पेशवाईचं का तर पेशवाईमध्ये मराठ्यांचं त्यांना राज्य पूर्वीही नको होतं त्यानंतर पेशवाई आणली छत्रपती शिवाजी महाराज त्यांना नकोच आहे तुमचं म्हणजे पै तुमच्या वैरी कोण आहेत हे तुम्ही ओळखायला पाहिजे तुमचे वैरी सरकारमध्ये आहेत आणि तुमची माणसं अंगावर सोडून लढायला तुमचे समोरून जसं मोगलाच्या काळात दोन्ही बाजूनी सरदार मराठे लढत होते आत्ताही सेम परिस्थिती आहे मग आत्ताच छत्रपती शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्यासारखं का, तुम्हाला लढलं पाहिजे वेळ आले तर माघारी घ्यायची आणि वेळ आली तर ह्यांच्यावर हल्लाही करायचा मग महात्मा गांधीजी जे वेळ जसं केलं होतं तसं ह्या समाजाला करावं लागेल तेव्हा कुठं तर तुम्हाला मराठ्याला वाव मिळेल नाही तर मिळणार नाही महाराष्ट्रापुरतो तरी हे निश्चित करावं लागेल तुम्हाला हत्यारच घ्यावी लागतील तुम्ही हे सहिष्णतेने तुम्हाला काहीही मिळणार नाही मी लिहून देतो काळ्या रेग आहे मराठ्याला हे आरक्षण देणार नाहीत मराठ्यांना दिलंच पाहिजे द्याल तुमचा राईट आहे हक्क आहे पण तुमचा हक्क डावलणार ते काही एवढं करायची गरज नव्हती ना मग मग कोणीला त्यांनी कोर्टात वकीलच हजर होऊ दिले नाही काय करणार त्यांच्या हातात आहे म्हणजे आंबेडकरांचं तेही वाक्य आहे जो ब्राह्मण ब्राह्मण न्यायाधीश असेल तर तुम्हाला नाही मिळणार नाही पण न्यायाधीश तेच आहेत सगळे तुम्हाला अपेक्षा काय करणार तुमच्या विरोधातच निकाल येणार सगळे पोलिसांना सांगणार ना सांगणार तुम्हाला हुक हुसकून लावा म्हणणार तुम्हाला जेवढा त्रास देता येईल मराठ्यांना तेवढा हे ब्राह्मणशाही त्रास देणार आहे आणि तो कधी आजपासून नाही चारशे पाचशे वर्ष इथेच आहे तुकाराम महाराजांचा त्रास दिलाय संभाजी महाराजांना त्रास दिलाय शिवाजी महाराजांना दिला आहे दिलं काय कुणाला दिलं नाही तुम्हाला त्रास आणि हा गुलामीतला त्रास सगळे बहुजन आज रोजी करतोय आपण देवधर्माच्या नावाखाली हा हा हे सत्यशोधक समाज महात्मा फली जुगारून दिलं होतं आंबेडकरांनी बौद्ध धर्म का स्वीकारला म्हणजे ज्या धर्मात जन्म हिंदू मला हिंदू म्हणून मरायचंच नाही म्हणा मग हे आम्ही काय म्हणून पकडावं हो। बौद्ध आमचा गौतम बुद्ध आमचा होता आम्ही बुद्ध या मार्गाने जात नाही म्हणून तुम्हाला यांच्या पाया पडायची पाळी येते हे तुम्हाला आज पाया पडायचं नसेल तर तुम्हाला त्या मार्गाने जावं लागेल छत्रपती शिवाजीच्या मार्गाने जावे लागेल शिवाजी महाराजांच्या मार्गाने आपल्याला जावं लागेल संभाजी महाराजांच्या मार्गाने जावं लागेल डोक्याने चाल खेळावं लागेल यांच्यात हे डोक्याने चाल खेळतायत आणि आपण आपल्या शक्ती लावून किती प्र शक्ती प्रदर्शन करायचं मुंबई एवढे इथून एक कोटी लोक जे तितके केले जे साठ मोर्चे काढले काहीही तुमच्या पदरात दिलं नाही त्याचं एवढे मोर्चे कुठल्या समाजाला न काढता सगळे मिळाले ब्राह्मण महासंघाला काय दिले बघा तुम्ही त्यांचं परशुराम विकास महामंडळाला सगळं दिलं काल तर लगेच जवळजवळ सहा सहा बारा अधिक आय एस अधिकारी टिंबले लगेच तुमच्या याला काय दिले काय दिलं नाही किती मराठी होती किती मराठीला सारथीतनं दिलं सांगा बघू नाही दिलं एवढ्या पाच कोटी मराठ्याला जर तुम्ही लाखात आकडा सांगायला दिलं तर बाकीच्या मुलांनी काय करायचं गोरगरिबाच्या दोन एकर एकर जमीन आहे रोजगार म्हणजे आज आमची अवस्था दलितापेक्षा वाईट आहे आमच्या स्त्रियांची पाटलीनी सगळ्या भांडी घास आहेत हे आम्हाला वाईट वाटायला नको आमच्या मुलाची वाईट अवस्था लग्न होत नाहीत सामाजिकता किती मराठीची हे आज कोर्टाला वाटतंय मराठे सामाजिक वरच्या लेवलला आहेत किती मराठी तीनशे घरं असलेली सगळे मराठी आले का त्यात तीनशे किंवा नोकरीतले एक सोडा एक टक्का मराठी जरा बरे येतात आपण समजू जमीनदार वगैरे बाकीच्या मराठीने काय करायचं त्याचे सगळ्या मराठ्यांनी काय करायचं बाकीच्या मुलं आज खरीच वाईट हाऊस त्या दर्लीपेक्षा तुम्हाला नोकरी नाही नोकरी काम करू शकत नाही कारण आम्हाला आम्हाला शिकवलंच नाही ना काम करायचं आम्हाला काय शिकवलं देव धर्म शिकलं आम्ही आज पोर आमची तशी हिडते किंवा पुढाऱ्याच्या मागे हिडतोय आम्ही दुसरं काही नाही जय आमक्या जय त्याचं तबक्याचे आमच्या जे मालकाचं जे ती मालक ही मालक आम्हाला स्वतःच्या स्वतःचं कळण्यासारखं शैक्षणिक व्यवस्था सुद्धा नाही आमची मुलं शिकतच नाहीत आणि आता तर शाळा अठरा हजार शाळा बंद केल्या पण साठ हजार शाळा बंद करतील ग्रामीण भागात आम्ही जसं शिकलो काशेतवाडीवर शिकलो सोणंद माझं गाव या गावात जर वाडीवर दहा पोराची शाळा बंद केली एक शिक्षिक शाळात आम्ही शिकलो बरेच जवळ चार वर्ग होते त्या जर शाळा आज बंद केल्या तर आम्ही दिसणारच नाही पण आमची कामालाच लागणार नाही आणि यांना ती कामाला माणसं पाहिजेत म्हणून मराठ्यांना आरक्षण मिळणार नाही तर मराठ्यांनी गणिवी काव्याने आरक्षण मिळायचा प्रयत्न करावा ही जी पेशवे आहे कशा पद्धतीनं त्या जो ज्यावेळी दिवस झाला तशा पद्धतीनं करावं लागेल तेव्हा तुम्हाला काय तर देतील नाहीतर मिळणार नाही माझं स्पष्ट मत आहे काय जातीला जा कुठल्याच जातीला अटी लावल्या नाही त्या सगळ्यांना घेतलं आहे चौऱ्याण्णवला पवारसाहेबांनीही वा दिलं आहे जे काय त्यावेळी दिलं गेलं झालं ते चुका झाल्या असतील त्या दुरुस्त करता येत नाही त्या फक्त तुम्हाला ही माणसं आत घ्या म्हणतात घ्या त्यानं एक तुकडा द्या जमिनीचा बारका ती द्यायची तुमची तयारी नाही ही वंचित अशीच राहिली पाहिजे ही तशीच गेली पाहिजे अशा अवस्थेत हे सरकार आत्ताच तरी आहे आणि यापूर्वी ज्यांनी कोणी न्याय द्यायचा प्रयत्न केला नाही द्यायला पाहिजे होता मागे सुद्धा हे बागसरची सरकार होते त्यांनी द्यायला पाहिजे कुणालाच यांना देऊ वाटत नाही का तर वरची जी सिस्टीम बसलेली आहे ती पेशवाई सिस्टीम आहे आजपर्यंतची तुमच्या बाजूच कोण नाही तिथं किंवा तुमची बाजू मांडणारं म्हणजे मग पंजाबराव देशमुख असतील मंडळाला सांगितलं असेल त्यावेळी घ्या म्हणले होते आपल्या लोकांनी घेतलं नाही त्यावेळी आम्ही मग शहाण्णव कुळी मराठी शाण्णवकोळी मराठी देऊ नका आजही माझं असं म्हणणं आहे की ज्या मराठ्यांना नको आहे जे शहाण्णव कोळी नको हो म्हणते त्यांना देऊ नका ना, ना। जे गोरेगरीब मागते त्यांनाच द्या त्याच्यात सगळं सर्टिफिकेट द्या बाकीचे देऊ नका जे आता म्हणतायत ना ना का नाही यांना शहाण्णव कुळीने आम्हाला गरज नाही त्यांना देऊ नका ना तुम्ही ना तू आम्ही मी लिहून देतो मला आता माझी मुलं माझं सदर आहे माझं घर आहे मला देऊ नका आमच्यातला क्रिमिनल लेअर काढून टाका जे आठ लाखाच्या वर आहे त्यांनाही देऊ नका जी खरंच गरीब आहेत त्यांना द्यायला पाहिजे आणि त्याला द्यायला सरकारला काही अडचण नाही हा विषय संपवून टाका तुम्ही सरकारनं संपवायला सोपा आहे दहा मिनिटाचं जर मराठ्याच्या सगळ्या आमदार आणि खासदारांनी एकाच वेळी जर जाऊन बसले तर एका दिवसात हाही विषय मिटतो त्याला दोनच पद्धतीने हा विषय मिटू शकतो सगळ्यांनी जाऊन बसायला सगळे राजीनामे द्या यांना देऊन टाका एका मिनटात एक मिनिट लागत त्याला हे एवढे मोर्चे बिरचे काढायचे काय करू एक मिनटात हे आरक्षण मिळू शकतं दुसरी गोष्ट मग हातात तलवार घ्यायची मराठी आणि मग कोण विरोध करत ते संपवायला लागायचं तुम्ही असंच मरणार असंही मरायला लागला आता आत्महत्या करायला लागला आहे आत्महत्या करू नका ना अर्धी पेशवे संपून मरा नाही तर त्यावेळी काय झालं बघ भीमा कोरेगाव तेच झालं आहे तसं करा तुमचा झेंडा फडकणार नाही त्याशिवाय तुमचा झेंडा काढून द्या म्हणावं लागलात आता बाबा तुम्हाला खाऊ पिऊ द्यायच नाही तुम्हाला राहू द्यायच नाही इतक्या वाईट तुम्हाला संधास पाण्याची सुद्धा व्यवस्था जर बंद करत असतील तर तुम्ही लाचार आहात तुम्हाला काय छत्रपती शिवाजी महाराजांनी असं झाल्यावर काय केलं मोगल असं करत होते मग काय केलं चढाई केला गरीब गरीबांनी लढले तेव्हा किल्ला एक एक मिळाला हा किल्लाच आहे आपला एक आपले किल्ला एक किल्ला मिळणार आपला एवढा बारकोळ आहे आरक्षणाला काय फार मोठं महत्व देत नाही फार तशीच राहिले एवढ्या लोकांना मिळालं एवढे लोक आता राहिलेत किती त्याची किंवा करा देऊ नका त्यांनाच बाकीच्या देऊ नका ज्यांना गरज आहे सदन आहे त्या मराठ्याला देऊ नका ज्याचे बंगला आहे गाडी त्यांना पण देऊ नका सरसकट जरी बनले ना देऊ टाका पण जे खरंच गरीब आहेत ऐंशी टक्के आमच्यातले गरीब आहेत नव्वद टक्के गरीब आहेत त्याला देऊन टाका त्याला या सरकारला काही अडचण नाही नसेल मराठ्यांनी कार्यवाही सुरू करावं लागते एक तर आधी आणि कुठलाही आमदार निवडून द्यायला आहे मराठ्याचा उभी शे तसे जायचंय बहिष्कारच टाकायला पाहिजे आता समजा जे काय आंदोलन चालू आहे मागपूर्वी अण्णाजनेच आंदोलन चालू होतो त्यावेळेला कुठे गेल्या मराठ्याला पाणी एक दिवस मिळू दिलं नाही नाही ते तुम्हाला हिंदूत घडतच नाही ते ब्राह्मण दोन धर्म आहेत ब्राह्मण धर्म आणि हिंदू धर्म ब्राह्मण जे आहेत ते ब्राह्मण दर्मान धर्माने वागतात दर्मान हिंदू धर्माने ते कधीच वागत मराठा हिंदू मानतच नाही मराठा हिंदू म्हणजे त्यांचे गुलाम दास आहेत हिंद दूध दास गुलाम मग <tie> ते <tie> हा शब्द शिंदू गुलामी आलेला मोहलाकडून आलेला शब्द आहे पारशी शब्द हिंदू <tie> हिंदू म्हणजे दास आणि गुलाब तुम्हाला लिहिषको वाम हिंदू आहे कुठल्या ब्राह्मणाच्या गाडीवर बघा गरवश गोवा बिंदू हिंदू आहे का नाही आहे औरंगजेबाने कर लावला त्यावेळी औरंगजेबाला म्हणले आम्ही ब्राह्मण आमचा ब्राह्मण धर्म आहे आमचा हिंदू धर्म नाही हिंदूला लावा जी कर मग हिंदूवर जी कर लावला ब्राह्मणाला सोडला त्यांनी इतिहास आहे ना आपण इतिहासाच्या पाळेमुळे जर गेलो तर आपल्या आरक्षण नाही मिळणारी पाळेमुळे हीच आहे आणि आपण ते अभ्यास करत नाही मराठी आपण एक झुंबडच्या जा झुंबड जातो काहीतरी होईल आपल्याला वाटतंय अण्णा हजारेसारखं आंदोलन वगैरे ते आपलं आंदोलन चालू देणार नाही तुमचं अण्णा हजारेसारखं वगैरे ते त्यांना पाहिजे होतं भाजप सरकार आडायला देशामध्ये कलाटी मिळवायला काँग्रेसला घालवाय पुरतं ते अम् आता अण्णा आजारेच बंदीवासत आहे कुणाला म्हणजे खरं काय ते देणं देऊ झाले पण त्यांनाच बंदिवासात ठेवलं आहे म्हणे मग ते काय कोण बोलणार तुम्हाला तुम्ही सगळे आता बंदिवासात आहे आज आपण सगळे त्यांच्या अंडर प्रेशर खाली कुठला माणूस मोकळा झाला या सरकारच्या सगळ्या ह्याच्या खाली आपण दबावत आहेत सगळे कोण कधी काय करेल आणि कोणाची इकॉनॉमी बिघडवतील ते जर काही नाही तुम्हाला जगू द्यायला सुद्धा मुश्किल केलं या लोकांनी आज बघा वरच्या नेते मंडळा सगळ्या काय यायचं चालतंय सगळ्यात काही चालत नाही ते काय राहत त्यांचं चालत असेल तर तुम्ही कोण सर्वसामान्य नेते घेऊन बसले तुमची वाईट अवस्था करतील चांगलं नाही हे चांगलं नाही आहे देशात मला हे ना ना तुम्हाला ह्युम माणसाला माणसा काय सांगतं देवाने काय सांगितले माणसाला माणसासारखं जग वागवा ना मानव एकच धर्म ठेवा धर्म चांगला आहे ना सगळं तुम्हाला मा धर्मच माणू द्यायचं नाही माणसासारखं वागवायचं नाही तुम्हाला एक शूद्र आणि अतिशद्रच ठेवायचे हे वनोवरची स्वाद व्यवस्था आहे त्यात त्यांना तसंच ठेवायचं त्यासाठी तुम्ही जे अधिकार घेऊन आला मग नोकऱ्यात आले इलेक्शनमध्ये आले तुम्हाला आता अधिकार दिले तिथं नुसतं पोझिशन दिले पावर नाही इलेक्शन जे त्याच्या एवढे निवडणं आहेत वर कोण घेत आहे मोदी शाह दोन निर्णय घेतात खाली कोण निर्णय पडणी शकताच घेते दुसरा कोणाला बोलायला चान्स नाही लय तर खूप संकटमोचन महाजन बिजन पाठवते ती त्यांचीच माणसं नाही तुम्हाला कोणाला त्यात वाव कसलाही नाही मग तुम्ही जे इकडे काय खाली वाव दिले तुम्हाला काहीच नाही मिळणार तुमच्या खिशात सगळं काढून घेतील तुम्हाला कुठलं वाव देणार नाहीत तुमच्या शेतीला वाव देणार नाहीत सगळे विरोधात जोडणारा भोवरा तुम्हाला अतिशय आर एसच्या काही घटना आहेत ते वाचाल शुद्ध घटना महाराष्ट्राची घटना काय आहे अत तुम्ही कुठं आहे तसताच तुम्ही कुठं शुद्र तुम्हाला शूद्र म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजाला सुद्धा राज्याभिषेक केला नाही महाराष्ट्रातल्या तमाम ब्राह्मणाने गागाभट्टला दोन नावं लागले त्याला मग इथं तुम्हाला कोण विचारत छत्रपती शिवाजी महाराजाला विचारलं आहे तर तुमची काय अवस्था आहे तुमच्या नेत्यांची काय अवस्था आहे आणि सामान्य मराठी आता गरीब मराठीची तुमचा किती जरी मॉप पाडला तर ती सुद्धा तयार नाहीत तुम्ही मेला तरी विचारत येथे एवढी वाईट अवस्थेतच जरांगेचे हे उपोषण होऊ दे गरज बी नव्हती मागे माहिती आहे झाले बरं त्यावेळी तुम्ही लाठीमार खाल्ला आहे तिथं अंतर्वाली सर अडीच जाऊन मारायची काय गरज होती अडीच हजार पोलीस नेऊन काय गरज नव्हती मग इथं कोण तुमचं ऐकणार आहे इथेही तुम्हाला हाकलून देतील कोर्टाचं कोर्ट त्यांचंच आहे त्यांच्या अंडर असतात हा न्यायाधीश संसद मंडळ विधानभवन यांच्या अंडर न्यायालय असतं मग ते सांगतील तसंच न्याय मिळतो नाही सरकार म्हणणं असं आहे मग त्याप्रमाणे झालं पाहिजे तुम्ही सरकारला सहकार्य करा अरे पण आम्हाला सह तुम्ही असा आदेश द्या ना सरकारला यांचं एकदा मिटवून टाका काय का, का, का म्हणून देत नाही ह्या गौरगरिबाज देशात गरिबीला वाव देऊ नका तुम्ही अंबानीला अदानीला काय झालं तर लगेच भेटतं नाही ह्या गोरगरिबाज का भेटत नाही मिटवायला पाहिजे नाही हे ल तुम्हाला काय मिळणार नाही मला तरी वाटते काय देतील असं वाटत कारण यांची निगेटिव्हिटी खूप आहे त्यांनी तर बी सी सगळे उचलून म्हटले ते मो प्रति मोर्चा निघाणार तिथं आंदोलन दुसरं होणार मग तुमच्या मनात येणार हो अरे त्यांचं ऐकायला पाहिजे आम्ही खरंच बसत नाही यात आम्ही बसतोय अहो ताट मारणार भावाला भाऊच आहेत हे बहुजन म्हणजे कोण वेगळे आहेत पण आता तुमच्यात इतक्या तरी केले मोठी निर्माण आणि सांगताना काय सांगायचं फडणवीसांनी सा नाही हे दोन समाजात तेड निर्माण हे विरोधक करते काय विरोधका संबंध येतो तुम्ही सरकार तुम्ही करणार तुम्ही तेड करायचा प्रश्न तुमच्याकडेच आहे सगळं तुम्ही दोघालाही उभं करताय भाडा लागले एक लागला तुम्ही त्याला सांगता तुम्ही जाते दोघं बाटत बसवू नका काय मिळणार नाही आपल्या हातात आता करतायत प्रयत्न करायला हरकत नाही पण मला तर वाटत नाही ते देतील असं कारण ते मागेच दिलं असतं ना शिंदे समितीचं ते दाखले ते सुद्धा बंद करून टाकले गुडाय <laughs> सांगणं म्हणतो भुजबळ सांगण्या म्हणून बंद केले त्यांनी मागे आंदोलन केलं तर बंद करून टाकले बंद केली त्यांनी लगेच मग तेच तर दिलं असतं ना मिळालं असतं चार लोकांना अजून मिळाले असते दाखले मी सुद्धा काढालो घेतो नाही साहेब बंद करून टाकले होतो तुम्हाला मिळणार मिळायला काय होप्स काय आहेत मराठीला खूपच काही नाहीत ना आणि तुमच्या बाजूने बोलणार पण नाही एक जणांनी आहेत एकच माणूस त्याच्यापुढे आपण सगळी मदत करतोय पाठीमागे जाऊन उभं राहतोय पण हातात काहीच नाही इतक्या दिवसात आज आपल्याला कळायला पाहिजे की आपण एवढे दिवस करून आम्हाला काय का मिळत नाही का हे देत नाहीत लोक बरंच सगळं इलिजिबल आहे कोर्टालाही माहीत असतं पण तुम्ही दुसरं नुकसान काढून फेटाळून लावू शकता तसंच चालू आहे सध्या मला आणखी एक तुम्हाला असं विचारायचं होतं की आपल्याला सांगितलं जातं की हिंदू आहे मुसलमानापासून आज मुसलमान आपल्या मराठीला मदत करतोय त्यांनी मशिदी उघडल्या तुमच्या साईड हा पुरवठा केला त्यांनी सगळं दिलं ते कधीच इथे ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये पस्तीस टक्के मुस्लिम होते चार पाच प्रमुख ठिकाणी जे होते तिथे मुस्लिमच होते छत्रपती शिवाजी महाराज सोडवणारे जीवाला जीव देणारे मुस्लिमच होते मराठ्यापेक्षा जास्त हे मराठे होतेच बरोबर पण अठरा पगड जातीचे होते mm -hmm. ते आणि त्याला अठरा पगड जातीला किंवा रयत आणि मावळा हा शब्द होता जात हा शब्द नाही तिथे कुठे रयतेचं राज्य म्हणलं आहे mm -hmm. किंवा लढायला असणारे छत्रपतीचे मावळे नाव आहे त्याला मराठा बी नाही मुस्लिमच नाही कुठल्याही जाती जसं तो मावळा म्हणून आहे तसंच आता ही राज्य ह्याने चालवायला पाहिजे छत्रपती शिवाजीराज महाराजांच्या म्हणण्याप्रमाणे तर ते चालत नाही हे यातलं दुःख आहे तुम्हाला आता जाती आता आपण बसलो तर पहिल्यांदा आता जातच विचारते तिच्यात नको आहे ना विचारायला हा आरक्षणाच्या संदर्भात साधारणता रामीण बाबा आता मराठी काय करावं शेवट आपण इथंपर्यंत की बाबा आता काय केलं पाहिजे मराठा समाजानं काय केलं पाहिजे आणि पाटलांसाठी काय तुम्ही ते दोनच पर्याय सांगितले तुम्हाला एक तर सगळे जेवढे तुमचे पुढे आले ते एक संघ जर मराठा एक संघ म्हणतोय आता एक संघ नाही आहे ते बाजूला आपण बाजूला म्हणजे जो चांगला वर्ग आहे आपला तो बाजूला तीनशे घराडी चारशे घराडी असलेली बाजूला आणि गोरगरीब मराठा बाजूला तर ते तर आले तर ठीक आहे त्या बाजूने नसेल तर मराठीने हत्यार घेणे गुढी गुलाबीन तुम्हाला ज्यावेळी मिळत नसेल त्यावेळी हात्यार घेऊन मराठी आरक्षण घेतलं पाहिजे काय होईल लढाई बघू मिलिटरी आहे होऊ दे एकदा गाजून तर जाऊ दे काय व्हायच होऊ दे मराठे तर हरतील नाही तर तुम्ही तर जिंकाल गड हा कोणी जिंकायला ते ठरवू आपण त्यावेळी पुढच्या तरी पिढ्या सुखा पुढच्या तर पिढ्या सुखावून खातील ना आपण सगळे मरून तर झेकता जातील काय व्हायच ते होऊ दे तुम्ही किती बिल्डरी मारती बघू तिची दुसरा पर्याय नाही ना तुमच्या पण पर्याय आता काय ठेवला आहे का सांगा माझं काय मी माझं सगळंच भागा येईल पण पर्याय काय मराठ्यांच्या पुढे असं जीव नाही तर जीव द्या आत्महत्या करा तुम्हाला खायला पायला नाही तुमच्या मुलाबाळांना नाही तुमचे सगळे आता जेवढे हाल केले आणि तुम्ही काय केलं तेवढे हाल केल्यावर तुमच्या बाजू विरो विरोधात तुमच्या बोलतायत जेवढं तुमचे हाल करायचे आणि नेरेटिव्ह त्यांनीच पसरवायचं तुमच्या बाजूने त्यांचीच कुठली तरी कुलकर्णी ती कुलकर्णी त्याच्याबरोबर हिडत नाही त्याचीच बायको म्हणती पत्रकार म्हणून गेली आणि ती सांगते की मला माझ्यावर हे केलं लोकांनी विनयभंग केलं हे असलं काय कारभार आहे काही दोन दिवसापूर्वी दोन दिवसापूर्वी तो कुलकर्णीचा फोटो आला समोर आणि त्याचीच बायको ती म्हणती की मला लोकांनी नीट मुलाखत घेऊ दिली नाही आणि पंडित म्हणून तो हे होत नाही महाराष्ट्र हे तुमचे संस्कारित होते का मग दोन दिवस उपश ठेवायचे मुंबईतल्या लोकांचे हे संस्कार आहेत का शासनाचा हे संस्कार आहे का कायदा हा सांगतो का कायदा काय सांगतोय तिथं शेड उभारायला पाहिजे होतं तिथं तिब्रूफ टाकायला पाहिजे होतं पाठीसाठ द्यायला गेलं होतं अन्न पाणी खायचे आंदोलन आहे आता आज कोर्टाने आदेश दिले व्यवस्था करा आणि इतके दिवस काय झालं सहा दिवस एकोणतीसपासून करायला पाहिजे होतं म्हणजेच तुम्हाला तुमचं कोणीच काय ऐकत नाही असं आहे बराट्याचं याच्या वाईट वाटतंय आज आपण बऱ्यापैकी सविस्तर मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केला याबद्दल आभारी आहोत आणि आपल्या मुलाखतीचे शेवटी